आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
आमदार डॉ.राहुल पाटील यांच्या हॅट्रिक विजयानंतर विविध ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. परभणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार डॉ.राहुल पाटील भरघोस मतांनी विजयी झाले आहेत. हा विजय त्यांचा तिसऱ्यांदा झाला असून त्यांनी हॅट्रिक साधली आहे. त्यांच्या या विजयानंतर परभणी शहरातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडून, पेढे वाटून, गुलाल उधळत मोठा आनंद उत्सव साजरा केला. यावेळी परभणी शहरातील विविध ठिकाणी हा जल्लोष पाहण्यात आला. कार्यकर्त्यांनी यावेळी ढोल ताशे वाजवत, बाईक रॅली काढत, भगवे झेंडे हातात घेऊन हा जयघोष करत हा जल्लोष मोठ्या प्रमाणात साजरा केला.
आज परभणी विधानसभा मतदारसंघात परभणी जिल्ह्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार डॉ.राहुल पाटील साहेब यांचा जो दणदणीत या ठिकाणी अतिशय भरघोस मतांनी असा जो विजय झालेला आहे, हा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. हा विजय सर्व धर्मसमभावाचा विजय आहे. जे म्हणत होते की बटेंगे तो कटेंगे व अजून जे काय वोट जिहादचा जे प्रयत्न करत होते त्यांच्या तोंडाला ही फार मोठी चपराक आहे. आज डॉ.राहुल पाटील यांना सर्व धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांनी मतदान करून त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं आहे.
आपल्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी निवडून आणण्यासाठी खूप कष्ट घेतले, खूप मेहनत घेतली. आजचा आनंद काय वाटतोय आजच्या?
अतिशय मनातून आनंद होतो आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर हे सर्व आमचं मित्रपरिवार कार्यकर्ते यांनी अतिशय तन मन मनाने साहेबांचा प्रचार या ठिकाणी केला व आमदार राहुल पाटील यांच्या गळ्यामध्ये ही विजयाची माळ ह्या ठिकाणी टाकलेली आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आमदार डॉ.राहुल पाटील साहेबांचे व सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
साहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राहुल पाटील साहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राहुल पाटील साहेब जिंदाबाद, जिंदाबाद.
अतिशय आनंदाची बाब आहे की परभणीमध्ये तिसऱ्या वेळेला डॉ.राहुल पाटील साहेब आमदार झालेले आहेत आणि हे मतदान जे आहे परभणी शहरातल्या विविध जाती धर्माच्या लोकांनी त्यांना त्यांच्या कामाला पाहून मतदान केलं आहे आणि सर्व विधानसभेला या निकालाबद्दल अभिमान आहे.
अच्छा,
त्यांना त्यांची हार दिसलेली होती आणि परभणी शहरामध्ये वोट जिहाद हे असल्या प्रकार चालत नाही.
हां,
जगात जर्मनी, भारतात परभणी आहे आणि परभणीमध्ये या सगळ्या गोष्टी कुठेही चाललेल्या नाही आहेत. त्यामुळे म्हणतोय की इथल्या प्रत्येक समाजाच्या लोकांनी, प्रत्येक स्तराच्या लोकांनी, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी राहुल पाटील साहेबांना विकासाच्या मुद्द्यावरच मतदान दिलेलं आहे.
विकासाच्या मुद्द्यावरच लोकांनी मत जी.
कुठल्याही जातीच्या, धर्माच्या आणि एक त्या कुठल्याही अशा वाईट म्हणजे चुकीच्या गोष्टीच्या याच्यावर मतदान दिलेलं नाही. माझ्यातर्फे, माझ्या विभागातल्या सर्व नागरिकांतर्फे, परभणी शहरवासियातर्फे आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आमदार राहुल पाटलाला सुद्धा खूप शुभेच्छा. त्यांनी पुढच्या 5 वर्षामध्ये परभणीचा जो विकास बॅकलॉग अजून शिल्लक आहे तो पुढे न्यावा आणि परभणीकरांच्या आशा पल्लवित ठेवाव्या.
परभणी जिल्ह्याचा बालेकिल्ला डॉक्टर राहुल पाटील साहेबांनी पश्चिमेला राखला आहे. इथं यांचा विजय झाला आहे. आम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत माझ्या बोलायला.
परभणी जिल्ह्याच्या बालेकिल्ला शिवसेनेचे माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आतापर्यंत दोन वेळेस, दोन तीन वेळेस, दोन वेळेस आले. ह्याही वेळेस बहुमताने निवडून आले, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
आमच्या दिव्यांग बांधवांचे आधार आणि राहुल पाटलांचा खूप खूप अभिनंदन.
आमच्या दिव्यांगातर्फे राहुल पाटलाचा आधार असणारे राहुल पाटील यांचं खूप खूप अभिनंदन.
सर्वप्रथम परभणी मतदारसंघातील सर्व मतदारांचे, मायबाप जनतेचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी मतदान रूपी जे आशीर्वाद आमदार साहेबांना दिलेले आहेत त्यामुळेच हा विजय सुकर झालेला आहे. आणि ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती. आमदार साहेब हे सर्वसामान्याचं नेतृत्व आहे, ते पुन्हा एकदा परभणीतील जनतेने सिद्ध केलेलं आहे. कोणाचा कितीही इथे पैशाचा उधळमाप झाला असेल तरी पण सर्वसामान्य जनता ही आमदार साहेबाच्या पाठीशी होती, म्हणूनच हा विजय सुकर झालेला आहे. आणि विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी मतदान झालेलं आहे. जातीपातीचं राजकारण, हिंदू मुस्लिम अशा अनेक प्रकारच्या अफवा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत, पण त्या सर्व अफवांना बगल देत मायबाप जनतेने मतदानरूपी आशीर्वाद आमदार साहेबांना दिले आणि त्यामुळे त्यांचा इथं विक्रमी मताने विजय झालेला आहे.